नमस्कार मैत्रिणींनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी आणले आहे अगदी झटपट आणि स्वादिष्ट पनीर रेसिपी. ही रेसिपी तुम्ही डिनर किंवा लंचसाठी नक्की करून बघा, सगळ्यांना खूप आवडेल. इथं मी पनीर दोनशे ग्रॅम पनीरची एक पाऊच घेतलेले आहे. आपण बघू शकता अमूलचे पनीर इथे वापरलेले आहे. आणि आता आपल्याला पनीरसाठी ग्रेव्ही लागणार आहे, त्यासाठी लसूण, अद्रक, चार कांदे मी चिरून घेतलेले आहे, तसेच दोन हिरवी मिरच्या, एक टोमॅटो आणि कोथिंबीर घेतली आहे. हे आपल्याला सर्व ग्रेव्हीसाठी लागणार आहे. आता एका पॅनमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचे आहे आणि इथं मी चार मोठ्या साईजचे कांदे चिरून घेतलेले आहे. हे आपल्याला तेलामध्ये थोडे ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. इथं मी दोनशे ग्रॅम पनीर घेणार आहे. आपण बघू शकता या पनीरमध्ये पहिलेच इथं पीसेस करून घेतलेले आहे. आता आपल्याला कांदा हा लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यामध्येच आपल्याला लसूण आणि अद्रक देखील टाकून घ्यायचे आहे. ते देखील आपल्याला कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे. तसेच हिरव्या मिरच्या दोन इथं मी घेतलेल्या आहे, त्या टाकून घ्यायच्या आहे आणि एक टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. आपण इथं टोमॅटोचा वापर हा जास्त देखील करू शकतो. आपल्याला ग्रेव्ही ही कितपत लागते त्यावर हे अवलंबून आहे. टोमॅटो, कांदा हे सर्व आपल्याला थोडे लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. कोथिंबीर देखील आपल्याला त्यामध्येच टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने कांदा हा परतून घेतल्यामुळे कांद्याला जो कच्चा वास असतो तो निघून जातो. अशा पद्धतीने इथं मी हे सर्व पदार्थ परतून घेतलेले आहे. जास्त काळसर रंग येईपर्यंत आपल्याला हे नाही परतून घ्यायचे आहे. अशा पद्धतीचेच आपल्याला हे ठेवायचे आहे. आता हे आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे आणि थंड होऊ द्यायचे आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून या सर्व पदार्थांचे वाटण करून घ्यायचे आहे. पाणी न टाकता आपल्याला हे वाटण बनवून घ्यायचे आहे. आपण बघू शकता अशा पद्धतीने इथं मी सर्व पदार्थ बारीक करून घेतलेले आहे. आता एका ज्या पॅनमध्ये आपण कांदा परतून घेतला होता त्याच पॅनमध्ये आता आपल्याला क-, तेल टाकून घ्यायचं आहे. दोन ते तीन मुरुकले इथं तेल मी वापरणार आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला मोहरी, जिरे टाकून घ्यायचे आहे. तसेच इथं दोन तेजपत्ते मी अर्धे करून पॅनमध्ये टाकणार आहे. आता आपण जी मसाल्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे ती टाकून घ्यायची आहे.
ही पेस्ट तेलामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला परतून घ्यायची आहे. आता ज्या भांड्यामध्ये मी मस पेस्ट करून घेतली त्या भांड्यामध्ये आपल्याला सात ते आठ पनीरचे तुकडे आणि दूध टाकून पनीरची पेस्ट बनवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथं मी पनीरची पेस्ट बनवून घेतलेली आहे. मसाला आपला दोन ते तीन मिनटं परतल्यानंतर त्यामध्ये तीन चमचे पनीर मसाला, तीन चमचे लाल मिरची पावडर, दोन चमचे धने पावडर, एक चमचा हळद आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला इथं मी टाकून घेणार आहे. हे मसाले आपल्याला पेस्टमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. पनीरच्या भाजीमध्ये टाकण्यासाठी इथं मी गरम पाणी करून घेतलेले आहे. आपण बघू शकता या गरम पाण्याचाच वापर आपल्याला या भाजीमध्ये करायचा आहे, थंड पाण्याचा वापर नाही करायचा आहे. अशा पद्धतीनं गरम पाणी मी ह्या मसाल्यामध्ये टाकून घेणार आहे. गरम पाण्यामुळे आपल्या भाजीला तरीही चांगली येते. तसेच जी पनीरची पेस्ट आपण बनवून घेतलेली आहे ती देखील आपल्याला टाकून घ्यायची आहे. भाजी ही कितपत घट्टसर ठेवायची आहे हे आपल्यावर अवलंबून आहे, त्यानुसार त्यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. इथं मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. तसेच आता आपल्याला पनीरचे काप देखील भाजीमध्ये टाकून घ्यायचे आहे. रस्स्याला उकळी आल्यानंतर हे काप आपल्याला त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आणि आता भाजी आपल्याला पाच मिनिटं शिजवून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, ही पनीर रेसिपी आपण नक्की एकदा करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण बघू शकता छान प्रकारे आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अजून अशाच छान रेसिपीसाठी माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओत भेटूया.